विठेवाडी ते झिरेपिंपळ मटाणा फाटा रस्ता 5 किलोमीटर अतिशय खराब झाला आहे. सदर रस्त्यावरून जाताना जीव धोक्यात घालून जावं लागत आहे. चौफुलीवर टाकलेले डिव्हायडर हे अपघाताला निमंत्रण ठरले आहेत. लोणेर ते भौर तसेच विठेवाडी झिरेपिंपळ, झिरेपिंपळ ते सोनवणेवाडी, विठेवाडी भौर शिवरस्ता या लहान मोठ्या रस्त्यांची चाळण झाली आहे. 6 महिन्यांपूर्वी विठेवाडी ग्रामपंचायत सदस्य ईश्वर निकम, विद्यमान उपसरपंच यांनी स्वतः स्वखर्चाने विठेवाडी ते झिरेपिंपळ रस्त्यावरील खड्ड्यामध्ये जाड मुरुम टाकून डागडुजी करून सामाजिक बांधिलकी जपली होती. तसेच आजही काही गरजू शेतकऱ्यांनी झिरेपिंपळ ते सोनवणेवाडी रस्त्यावर रावसाहेब निकम, योगेश निकम, काकाजी निकम यांनी लोकवर्गणीतून सदर रस्त्यावरून मुरुम टाकून रस्त्यावरील खड्डे बुजवून वाहतूक योग्य केला आहे. पावसाळ्यापूर्वीच रस्त्यावर खड्डेच खड्डे निर्माण झाले आहेत. विठेवाडी ते नेपाळी दरम्यान आहेर वस्तीजवळील रस्त्यावर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या ठेकेदाराने अर्धवट कामं करून सोडून दिले आहे. त्यामुळे रस्त्यावर जागोजागी खडी पसरलेली आढळून येते. दत्त मंदिर ते आहेर वस्ती काही ठिकाणी खडी व कच रस्त्याच्या कडेला पडलेल्या अवस्थेत आहे. ठेकेदार काम अर्धवट टाकून गायब झाले आहेत. त्यांची केलेल्या कामांचे देयके मिळाली नसल्याने ते उर्वरित काम करण्यास नाखुश असल्याचं समजतंय.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.